तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांना घेऊन राज्यस्तरावरील 13 संघटनेची कृती समितीने संपाची हक्क दिल्यानुसार आजपासून संप पुकारण्यात आला आहे. एसटी महामंडळाने केल्या महत्त्वाचे आवाहन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने जारी केलेल्या एका पत्रात नमूद करण्यात आलं आहे. आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामगार संघटनेच्या कृती समितीला त्यांच्या मागण्याबाबत बैठकीस बोलवले आहे. तरी महामंडळाच्या कर्मचारी बंधू भगिनींनी ऐन सणासुदीच्या तोंडावर प्रवाशांची गैरसोय होईल अशा प्रकारे कोणतेही कृत्य करू नये असे आवाहन एसटी महामंडळाने केले आहे. जळगाव शहरातील बस आगार हे पूर्णतः बंद आहे. तर चाळीसगाव, पाचोरा, भुसावळ हे बस आगारातील कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन करत बंदची हाक दिली. तसेच पारोळा आणि चोपडा, भडगाव इत्यादी ठिकाणाचे बस आगार अंशतः सुरू असल्याचे दिसून आले. दरम्यान काही प्रवासी या बस स्थानकावर तात्काळ बसल्याने प्रवाशांचे हाल होत असल्याचे देखील चित्र दिसून आले. तर काही ठिकाणी शुकशुकाट होता. काय आहेत एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या? पहिली मागणी आहे, स्वमालकीची नवीन बस खरेदी करा, जुन्या झालेल्या बस काढून टाका, सुधारित जाचक शिस्त आवेदन कार्यपद्धती रद्द करा, खाजगीकरण बंद करा, एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये वर्षभराचे मोफत पास द्या, सर्व क्षेत्रातील कार्यालयात संयुक्त घोषणा पात्रानुसार दुरुस्ती करा, वेळापत्रकातील त्रुटी दूर करा, चालक वाहक कार्यशाळा कर्मचाऱ्यांना अद्ययावत विश्रांतीगृह द्या. एसटी कर्मचाऱ्यांचे काय आहेत मागण्या पूर्णतः परत बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, वेतनवाढीच्या दराचा फरक तसेच 4849 कोटी रुपयामधील शिल्लक रकमेची वाटप करावे, नुकत्याच मूळ वेतनात जाहीर केलेल्या 5,000, 4,000 आणि 2,500 रुपयांऐवजी सरसकट 5,000 रुपये मिळावेत, 2018 ते 2024 पर्यंतच्या वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी मिळावी, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ मिळावी, 58 महिन्याच्या कालावधीची वार्षिक वेतनवाढीची थकबाकी मिळावी, 57 महिन्याच्या कालावधीचा घरभाडे भत्त्याची थकबाकी मिळावी, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक मिळावा. दिनांक 4 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामगार संघटनेची कृती समितीला त्यांच्या मागण्याबाबत बैठकीस बोलवलं आहे. सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे, मागण्या पूर्ण होतील या नाही. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.